राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही कारण राज्यात निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली त्यांचं काय म्हणणं त्यांचं काय म्हणणं पडलं राज्यात कारण आता सगळेजण ईव्हीएमवर खापर फोडतायत काही जण आहेत की काहीतरी यामध्ये धूळ झालेला आहे अशा वेगवेगळ्या चर्चा आहे साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यां त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलले त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी ट्रम्प नाही मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आणि त्यामुळे तुम्हालाही त्याचा लाभ करायचा हो हे खरं आहे ट्रम्पेटनी काही मतं घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही शरद पवारांनी जे काही शुभेच्छा दिल्या असतील ते काय शब्द होते तरी सांगा शरद पवारांनी आपल्याला शुभेच्छा शुभेच्छा दिल्या असतील विजयाच्या काय शब्द होते ते तरी सांगा नाही मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला बाकी दुसरं काही नाही नाही पण आता पवार गटाचे सुद्धा दहा आमदार निवडून आलेले आहेत त्याच्या तुमच्या पार्थ पवार जे अजित पवारांचे पुत्र आहेत त्यांनी असं म्हटलं की काही आमदार येऊ इच्छितात ते सुद्धा आमच्याकडे आले तर स्वागत आहे त्याचं काय होऊ शकतं का भविष्यात गटाचे काही आमदार आपल्या पक्षात येऊ शकतो मला माहिती नाही माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललं आहे येणार की नाही येणार वगैरे याच्याबद्दल आत्ता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठे चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते आणि गेले तास पण कुठेतरी गुप्त बैठक घेत आहेत त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो आजच्या दिवसामध्ये काही तुम्हाला याबद्दल काही कल्पना मला याबद्दल काही कल्पना राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की जामखेडमध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांना निवडून आला कसं पाहता त्यांनी सांगितलं की महायुतीचं सा धर्म त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही असं काही झालं असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जे उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आलाच जर निवडणूक झालेली आहे दीड दोन वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न हे सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत आता तुम्हाला असं वाटतं का एक ज्येष्ठ नेते म्हणून की अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं पक्ष एक व्हावा अशी काही इच्छा ज्येष्ठ नेते म्हणून अजून ने तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी घडायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्री मंत्रिमंडळ में, निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर काही कोणी काही चर्चा केली तर हा विषय तेवाचा विषय आहे त्यामुळे आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाहीत जो काही व्हिडिओ पुढे आला अभि दादांचा आणि रोहित पवारांचा त्याच्यानंतर रामजिंद्र परत असं फॅमिली होता माझ्या लक्ष नको आणि मी तुझ्या मते दरगात अर्थ देणार आहे अशा प्रकारचं फॅमिली ॲग्रीमेंट त्यांनी शब्द वापरला आहे तुमची प्रतिक्र काय नाही याच्यात काही तथ्य असं मला वाटतं दादांवर थेट आरोप आहे तर कट खरंच तर याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही दुसरी गोष्टी ते एफ अठ्ठ्याण्णवीपासून तुम्ही अठ्ठ्याण्णवी नव्याण्णवपासून यू सीमध्ये देऊ शकता मला प्रत्येक प्रश्न विचारले की ज्या ज्या वेळेस अगाली गव्हर्नमेंट होतं आणि त्यावेळेस ज्याची संख्या जास्त असते तो मुख्यमंत्री फॉर्म्युला असतो आत्ता तुम्ही मित्रपक्षामध्ये तुमच्या जागांवर तुमच्या याबाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील नक्की कोण मुख्यमंत्री होणार कोणाला त्या पदावर निवडायचं सर हिंदी मी जानना चांगले आज आप शरद पवार सेने जीत के बाद पहिली मुलाखत होती आपल्याला एक कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा उससे आने वाले समय के लिए आने वाले सरकार में आप उत्साह होंगे तो क्या कुछ उन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे ऐसा है कि आज हमारी यशवंतराव चौहान प्रतिष्ठान की विश्वस्त मंडल की मीटिंग थी मैं यशवंतराव चौहान प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और ओ विश्वस के नाते मैं ये मीटिंग में आया था जरूर पवार साहब की मीटिंग हुई उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ कोई मार्गदर्शन या गुरु मंत्र मांगने की आपकी इच्छा नहीं हुई आप ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी ये प्रतिष्ठान की मीटिंग थी तो प्रतिष्ठान की मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या उसके बारे में हमने कुछ राज पॉलिटिकल डिस्कशन किया था।